तुम्ही पण करताय का ऑनलाईन पूजा? मातीची पिंड तर बनवलीच असेल ना आधी? खरं तर माझ्या लक्षातही नव्हतं आज पूजा आहे म्हणून, पण मग अचानक काही गडबडीमध्ये ह्या टायमाला बनावं लागली. तुमची पण तयारी सगळी झाली आहे का? पिंड बनवण्यात चुकी झाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. लाईव्ह चालू आहे त्यामुळे मग मी लगेच सुधारणा करत. हाय दादा, हाय ताई. पाणी जास्त झाल्यामुळे थोडंसं माती जरा जास्त ओली झाली आणि त्या पावसामध्ये तर अजूनच ओली होती. तुमची तयारी कुठपर्यंत आली? सगळं सामानही तुमचं काढून झालं असेल नाही? हे बघा अशी बनवली. व्हिडिओमध्ये थोडीशी हेच दिसते, थोडी सफाई नसेल, हे दिसणारच नाही सध्या.
संध्याकाळी याचा लाईव्ह नक्की होईल पूजा करताना. शक्यतो जोडीनच बसा पूजांना, आमच्या वहिनींना घेऊन, आमच्या दादांना घेऊन. चला पिंड तर तयार झाली आहे, बाकीचं सामान काढते तोपर्यंत. हा हे ताट आहे, या ताटामध्ये सगळं सामान काढते, पूजा सगळं साहित्य काढते. तर बघू शकता पान आहे नागिनीचं. बाकी जे काही आपल्याला बेल वगैरे लागतील ते सगळे 7-7 काढायचे ना. 2 3 4 5 6 आणि 7. 7 वस्तू तर मी घेतल्या ह्या. 2 नागिनीचे पानं लागतात बघा. मी काय सांगते तुम्हाला तर माझ्या आधी पण माहिती असेल. थोडा पंखा बंद करते. फुल आताच आणलाय सामान जाऊन. गुलाबचे फुल 7 लागतात. 5 6 आणि 7. 7 हे फुल घेतले आणि त्यानंतर शमीपत्र 7. तर हे झाले 2 3 4 5 6 7 भेटले तुमच्या आशीर्वादाने. 7 एक एक्स्ट्रा आहे. पांढरे फुलं अजून घेते लागले तर. त्यानंतर 5 फळ, 5 फळ, दही, आपल्याला पंचामृत बनवायचं, कापूर आणि थोडीशी मोळी, कमलगट्टा, गणगोळी, काळे तीळ. मी काय करत असते, कापराच्या डब्यामध्ये काढून ठेवत असते. हे जे पण कापराच्या डबे रिकाम्या झाल्या त्यामध्ये प्रत्येक वस्तू भरून ठेवते. I think मोळी 2 आल्यात माझ्याकडे. ठीक आहे. मध, गहूजव आणि अत्तर आहे बघा, रातराणीचं एक अत्तर आहे, रातराणीचं. गुलाल 2 कलर आणलेत फक्त, आधीचे होते तर कलर तर मी सध्या बाजूलाच ठेवते. पंचामृत संध्याकाळी 7ची पूजा आहे तर दूधही संध्याकाळी जात, मी पंचामृत सुद्धा संध्याकाळीच बनवणार आहे. तोपर्यंत त्याला फ्रीजमध्ये ठेवून. मग आता राहिल्या अगरबत्त्या आणि 2 दिवे. दिवे म्हटलं तर मी ह्यामध्येच लावत असते. अशा 2 समय आहेत माझ्याकडे. ह्या डेली यूजला मी देवघरामध्ये लावण्यासाठी बालाजीहून आणल्या होत्या आणि क्वालिटी एवढी सुंदर निघाली ना की विचारूच नका. आणि फक्त एक 350ला पडली, एक 350ला पडली फक्त. तर असे 2 दिवे आहेत, असे 2 दिवे लावून फुलवात वगैरे लावणार आहे. तर आपल्याला सामान सगळं 21-21 काढायचं आहे, त्यामुळे मग मी इथे 21-21 हे सामान सगळं आधीच काढून ठेवते, जेणेकरून आपल्याला वेळ वाया जाणार नाही.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि 21. 21 21 हे सामान झालं. जव सुद्धा 21च लागेल. हे तर मूठभर लागतं, 21 लागत नाही तर मग ते फुटत नाही तर मी काय करणार आहे वेळेवरच. तर पूजाचं जे काही सामान आहे तर ते सगळं यामध्ये ठेवते. कापराचं काढलं तर कापूर उडून जाईल वास त्याचा. I think इथेच राहू द्या, मला समजत नाही आज मी काय करते. अगरबत्त्या ठेवते मी एकदा दोन. ह्या वाती ज्या समायला लागणार आहेत त्या वाती इथे ठेवते तयार आहे आणि अगरबत्त्या लगेच काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून मला गडबड नाही होणार पूजेच्या वेळेस. फुलवात. बराच वेळ पूजा चालणार आहे तर त्यासाठी 4 ते 5 फुलवाती मी एकखटीच लावून घेते. 5 फुलवातीचा एकच जोडगा बनवून घ्यायचा आहे.
अशा टाईपचा. ठीक आहे, नंतर छोटा दिवा बघते आणि त्यात ठेवते. मला वाटतं त्याचा वास उडून जाईल, तर त्यासाठी मी सगळं सामान एका बाजूलाच ठेवते. तर बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे थाली तयार केली. महादेवाची पूजा आहे, तर थाली कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक येऊ द्या, कारण देवाची पूजा आहे, लाईक वाढवल्याने काही हे नाही होत. बघा अशा प्रकारे महादेव बनवलेला आहे मी, तो बेलाच्या पानावर ठेवून बनवलाय. मागच्या वर्षी बनवला होता तर तसाच बनवला होता मी पण. नमस्कार.
ऋतुजा लाईफस्टाईलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, व्हिजिट केल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. संध्याकाळी याचा लाईव्ह मी घेणार आहे. पूजा करताना मी कशी पूजा केली ही संध्याकाळी जेव्हा पूजा स्टार्ट होते 7 वाजता, बरोबर मी 7 वाजता लाईव्हला येणार आहे. तर लाईव्हला प्लीज कृपया करून या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चूक झाली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा.